केंद्र सरकार राज्य सरकार आणि नगरपालिकांच्या संयुक्त विद्यमानानं आज जे पंधराशे शहाण्णवचा हा जो एक प्रकल्प होता तो आपण बार्शीमध्ये मध्ये बार्शी शहरामध्ये कार्यान्वित करण्याचा निर्णय घेतला गेली अडीच वर्ष होऊन गेलं की आपण हा प्रकल्प हातामध्ये घेत असताना आपल्या सर्वांनाच माहिती की ह्या भागामधली परिस्थिती काय होती त्यांना भेटते त्यातला हा एक उदाहरण आज आपल्या सर्वांनाच माहित आहे की आपल्या देशाचे लाडकी पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब महाराष्ट्र राज्याचे लाडकी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आदरणीय साहेब या सर्वांच्या प्रयत्नातून आणि त्यांची मुळातच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची जी इच्छा आहे आणि बरोदी साहेबांची इच्छा आहे की गोरगरिबांना सर्वसामान्यांना या ठिकाणी स्वस्तातलं घर मिळावं त्यांना एक निवारा असावा असावं आणि या दृष्टिकोनातून संपूर्ण देशभर हे प्रयत्न या ठिकाणी ग्रामीण आणि शहरी भागामध्ये पण होताना दिस आपल्याला दिसतात गेल्या चार दिवसापूर्वीच आपल्या ग्रामीण भागामध्ये जवळपास वीस लाख घरांच्या बाबतीमध्ये आमचे सहकारी मित्र जिल्ह्याचे पालकमंत्री गोरेसाहेब यांच्या माध्यमातून सगळ्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा घरकुलाचे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात झालेली आणि देशामध्ये अशा पद्धतीने या ठिकाणी घरकुलाच्या बाबतीमध्ये काम होत असताना आता गेल्या तीन चार महिन्यापासून जरा माझंही पुढं शिवसेब दुर्लक्ष झालं कारण या ठिकाणी निवडणुका झाल्यानंतर एक महिना दोन महिना सगळा विषय वेगळ्या पद्धतीनं चाललेला होता परंतु या ठिकाणी निश्चितपणानं आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची जी मनापासून इच्छा आहे की प्रत्येक गोरगरिबांना घर मिळावं देवेंद्र फडणवीस साहेबांची आम्ही या ठिकाणी कुठेही कमी पडणार नाही याकरता सातत्यानं प्रयत्न करतो आता उदाहरणार्थ आपली कामगारांच्या बाबतीमध्ये सुद्धा तीन वर्षाची पहिलं आठ नव्हती आता तीन वर्षाची आठ आल्यामुळं या प्रोजेक्टला थोडी अडचण निर्माण होताना दिसते परंतु शिवसाहेब या ठिकाणी नगर अभियंता आहेत साहेबांना पण अजिबात काळजी करण्याचं कारण नाही कारण सुरुवात या ठिकाणी या शहरामध्ये या तालुक्यामध्ये मान्य पंतप्रधानांचं स्वप्न पूर्ण व्हावंनी साहेबांचं शिंदे साहेबांचं स्वप्न पूर्ण व्हावं आणि गोरगरिबांचा दुवा मिळावा या दृष्टिकोनातून याची सुरुवात केली आणि ही सुरुवात करत असताना तुम्ही अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीमध्ये कपिल साहेबांनी ह्याच्यामध्ये सर्वांच्या विनंतीला मान देऊन एवढं सोपा विषय नाही इतकं क्वालिटीचं एक नंबरचं काम झालेलं आहे आणि आमच्या शब्दाखातील टेंडर कोणी भरत नव्हतं जवळपास चार चार वेळेस टेंडर लॅप्स झाले होते परंतु आपले जुने संबंध आणि मी ही विनंती केली की काहीही करा आणि या ठिकाणी हा पंधराशे शहाण्णव गोरगरीबांना या ठिकाणी घर मिळणार आहेत आणि यामध्ये सहभागी आहात आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही काम केलेलं आहे त्याची जाणीव निश्चितपण पालना आमच्या मनामध्ये तुम्हाला कुठेही नुकसान होणार नाही याची निश्चित पालना आम्ही दक्षता घेतोय पुणकर साहेबांना मी याच्या अगोदरी खाडे साहेबांना भेटून तीन वर्षाची आठ एक वर्षावरती आणावी अशा पद्धतीची विनंतीचं पत्र दिलेलं आहे त्याच्यावरती प्रक्रिया सगळी काही कायदेशीर बाबी असतात सगळ्या तपासून त्या फाईलचा पाठपुरावा चालू आहे फाईल फिरते परत फोन कर साहेबांना पण त्या दिवशी मी सांगितलेलं की साहेब काही कारण ही गरिबांचा प्रश्न आहे त्याच्यावरती निश्चितपणानं राजेभाऊ आपण मार्ग काढू असा शब्द मग मी घेतलेला आहे येणाऱ्या अधिवेशन काळामध्ये या ठिकाणी जो काही मी मुंबईला जाणार त्यावेळेस एखादी बैठक मंत्रालयाच्या माननीय मंत्री महोदय फुटकर साहेबांच्या दालनामध्ये आपण आयोजित करून त्या ठिकाणी त्याच्यावरती सुद्धा आपण मार्ग काढू की जेणेकरून या ठिकाणी कामगारांचे दोन लाख रुपये मिळाल्यानंतर आणि हे अडीच लाख रुपये केंद्र सरकारचे हे मिळाल्यानंतर सगळ्याच त्या ठिकाणी आपल्याला न्याय देताना कुठली अडचण असणार नाही आणि ज्या ज्या बाबी या ठिकाणी आपण सुरू केलेल्या होत्या या ठिकाणी माननीय एकनाथ शिंदे साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते दादा उपमुख्यमंत्री हो होते आज या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली फडणवीस साहेब सारखे मुख्यमंत्री या ठिकाणी काम करतोय आणि फडणवीस साहेब शिंदे साहेब दादा या सगळ्यांच्या मार्गदर्शनातून ज्या अगोदर मग उपसा सिंचन आपली नगरपालिकेची पाणी पुरवठा घरकुलाच्या योजना असतील किंवा अन्य सगळ्या बाबी असा आता पत्रकार मी आज बऱ्याच दिवसातून आज बोलतोय सगळ्या बार्शीमध्ये दहा वर्षे बार्शी महाग गेली पंधरा वर्षे बारशी महाग गेली अशा काय वावड्या या ठिकाणी मी एवढं सांगू इच्छितो की माझा जन्म बार्शी मध्ये झालेला आहे या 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 तालुक्यामध्ये शहरामध्ये आलेला आहे माझी कर्मभूमी पण हीच आहे आता बरेच जण काय काय आमच्या विरोधकांनी बऱ्याच टीका केल्या राजभाऊन इथे उद्योग करत हे तर करत आहे कारण मी आपल्या सगळ्यांनाच माहित आहे उद्योग व्यवसाय जर करायचं म्हणलं तर कुठल्याही बाहेरच्या शहरामध्ये मी करू शकलो परंतु मला माझ्या तालुक्याबद्दल प्रेम आहे माझ्या जन्मभूमीबद्दल प्रेम आहे माझ्या कर्मभूमीबद्दल प्रेम आहे मी जर या ठिकाणी रोजगार मिळणार आहे मला काय मी लपवून जर काय करायचं म्हणलं तर कुठेही करू शकतो बऱ्याच जणांचं काय काय लपवून लपवून चाललं असतं परंतु लपवण्यासारखे काय आहे त्यात माझा काय दोन नंबरचा नाही काय भानगडीतला विषय नाही त्यामुळे स्वच्छ कारभार जर उद्योग व्यवसायात कमीत कमी आमच्या कुटुंबाच्या माध्यमातून एक तीन चार हजारच्या पुढे लो, लोकांना रोजगार मिळणार असेल तर आम्ही या ठिकाणी आमचे व्यवसाय उद्योग करण्यात काय परत त्याच्याबद्दल खल झाली निवडणुकीमध्ये आमच्याबद्दल आपण प्रचार केला यांचाच व्यवसाय ह्यांचं है। सगळं ह्यांच्यात मिळाच आपण त्याच्यातनं किती लोकांच्या पोट पाण्या जाता तीन महिने बाजारामध्ये मी नव्हतो म्हणजे मी माझ्या माझ्या कामात दुसऱ्या झाला तर सगळे सुन्न झालं होतं बाजारामध्ये माझी खरेदी सुद्धा बंद केली होती नको म्हणलं परंतु सगळ्या व्यापाऱ्यांनी पण विनंती केली की तसं करू नका आणि जेव्हा आम्ही नव्यानं परत व्यवसाय सुरू केला तेव्हा आता कुठेतरी बाजारामध्ये पण रोनक आली आणि मी म्हणत नाही की सगळं होईल कोणी कोणामुळे उपाशी मरत नसतं ज्यांनी चोच दिली त्यांनी दाना दिलेला आहे पत्रकार माझा सगळ्या बारशी करायला आणि रस्त्याला चिडपाकडून दिसत नव्हतं वीस टक्क्यावरती धंदे आले होते बारशी शहर तालुका सुद्धा असोच झाला होता की दहा वर्षे बारशी मागे पंधरा वर्षे मागे परंतु राजकारणामध्ये पद येत आहे पद जात आहे आपण ज्या आपल्या तालुक्यामध्ये शहरामध्ये जन्माला आलेलो असतो त्याची सेवा त्या मातृभूमीची करणं प्रत्येकाचं कर्तव्य आहे ते मी माझं कर्तव्य समजतोय आणि निश्चितपणानं जाहीर योजना या तालुक्यामध्ये आपण आणलेले त्या योजना पूर्ण नेण्याची जबाबदारी निश्चितपणे माझी असणार आहे कुठेही खंड पाडणार नाही पत्रकार बांधवांना काळजी करू नका तुम्हाला सुद्धा चिंता लागली की भाऊ कुठं माया माझ्या काय वृद्ध का <laughs> कामामध्ये मी तीन महिने होतो आणि आता मी बऱ्यापैकी तरी सुद्धा ऑफिसला सगळ्यांना भेटून माझ्या माझ्या कुठल्याही जनतेला अडचण येणार नाही ही काळजी घेतलेली आहे भविष्य काळामध्ये सुद्धा जे जे केंद्र सरकार आहे भक्कम असे पंतप्रधान आपल्या पाठीशी आहेत माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब तर आपल्याला आणि फार काही काळ असा राहणार नाही मी रिकाम्या एवढ्या काम करणाऱ्या जाणीव आहे आणि भविष्य काळामध्ये सुद्धा आहे नगरपालिकेची पाणी पुरवठ्याची योजना हो आहे घरपुरासारखे एकच नाही पंधरा शहाण्णव माझं स्वप्न होत की या शहरातील या तालुक्यातील आणखी गोर गरिबांना कसं मिळाले आणखीन एक तीन चार साईट आहेत आपल्या त्या साईट माननीय मुख्य अधिकारी साहेब आहेत नगर अभियंता आहेत ह्यांना शोधायला आम्ही तर शोधलेले आहेत त्याचं काही सर्वेक्षण पण काही खाजगी इंजिनियर मार्फत आपण केलेलं आहे त्या ठिकाणी सुद्धा आणखीन अशा तीन चार साईट उपलब्ध करून गोरगरिबांना कशी घरं मिळतील त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत कारण शेवटी सरकार किंवा सामाजिक कार्यकर्त्याची भूमिका जास्त की सर्वसामान्यांच्या जा कामाला यावं हार जीत निवडणुकीतला कुठला डाव एखादा उलटा सुलटा पडतो तो भाग वेगळा असतो त्यावेळेस जी काय अफवा उत्ती किंवा काही वारं असते ती वेगळं असते परंतु काम करत असताना येणाऱ्या काळामध्ये हा प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण करून माननीय देवेंद्र फडणवीस साहेब शिंदे साहेब अजितदादा साहेब आणि केंद्रीय जलनिर्माण मंत्री यांच्या जे काही आपल्याला यांच्यापैकी कुणीही उपलब्ध होईल त्यांच्या माध्यमातून हा सगळ्यांना लोकार्पण करण्याचा कार्यक्रम आणि उपसा सिंचन आपल्या ग्रामीण भागातील जे काही पाण्याचा विषय आहे जवळपास आता पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये चाललंय आणखी लवकरात लवकर थोडं एक पंधरा वीस टक्के काम राहिलेलं आहे पंधरा वीस टक्के काम सुद्धा लवकरात लवकर कसं पूर्ण होईल आणि येणाऱ्या या उन्हाळ्यातच कसं पाणी जाईल तावडीच्या तळ्यामध्ये सुद्धा कसं या महिन्यात दोन महिन्यामध्ये पाणी जाईल त्या दृष्टिकोनातून माझा आणखीनही प्रयत्न टोकाचा चालू आहे आणि ज्या ज्या गोष्टी मी मनामध्ये घेतलेल्या होत्या त्या गोष्टी पूर्ण करण्याकरता मी प्रयत्नशील राहील शेवटी हा माझा तालुका आहे माझी माणसं आहेत आणि या माणसांकरता ज्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला घडवलं एखाद्या निवडणुकीमध्ये काय झालं म्हणून मी काही असणाऱ्यापैकी किंवा शांत बसणाऱ्यापैकी कार्यकर्ता नाही मी हाडाचा चळवळीतला कार्य आहे त्यामुळं या तालुक्याच्या हिताकरता आणि तालुक्याच्या विकासाकरता निश्चितपणानं कार्यरत आम्ही राहू आणि या गोरगरिबांची सेवा करण्याचा आटोकाट प्रयत्न करू असं पहिल्यांदा हा तीन महिन्यातून बोलतोय सगळ्यांनी मध्यंतरी सुद्धा सगळ्यांना वाटत की आता विकासाच्या बाबतीत का नाही परंतु आपण आपण चांगला भाग घेऊन या तालुक्याची सेवा प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणानं करणार आहोत आणि ज्या लाभार्थ्यांना आता ही घर मिळणार त्यांना माझ्या वतीनं त्याचबरोबर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या फडणवीस साहेबांच्या शिंदेसाहेब दादांच्या वतीनं तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा नवीन आवा आनंदामध्ये करा शेवटी सगळ्यांची जास्त की माझ्या जीवनामध्ये माझ्या डकराबाळांना छत मिळावा हीच सगळ्यात आणि छत देण्यामध्ये घर देण्यामध्ये जो आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तर असा कुठल्या छत आनंद नाही कारण छोटी एक छत देण्याचं तोडण्याचं काम या ठिकाणी आमच्या हातनं घडतं त्याबद्दल आम्हाला मनापासून आनंद या ठिकाणी